नमस्कार मंडळी, मी पूनम आशिष घरत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा फन विथ फॅमिलीमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. अनदर व्लॉग ऑफ गणपती बाप्पाचा दिवस. सो आज आहे सेकंड लास्ट नाईट. गणपती हा सणच एवढा भारी आहे की प्रत्येक क्षण कॅप्चर करावासा वाटतो. सो आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त मंचुरियन चिलीची रेसिपी. आणि हो, पप्पांचा आत्यांचा डान्स बघायला विसरू नका हा. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघत राहा. इथे मी बनवायला घेतली आहे मंचुरियन चिली.
मंचुरियन बनवतो, मंचुरियन, कोबी, गाजर, कॉर्नफ्लॉवर, मैदा.
तर आम्ही काय करतो,
आता इथं आत्या कांदा कापतीये.
या या झाल्या कामवाली बरोबर बाहेर.
इथे पहा, गाजर, कोबी, मैदा, कॉर्नफ्लॉवर सगळं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण टाकलेत रेड चिली, ग्रीन चिली आणि आता टाकणार आहोत सोया सॉस.
टाक यो टाक.
यांच्या नंतर
वरण, हा चटणी.
शेजवान चटणी,
काल तरी गेलती ती.
शेजवान चटणी.
हो.
बस बस बस. बघा गाईज, गाईज बघा मंचुरियन आखे गावाला पुरतील आमचं.
पकड. गावाला बोल.
एकाला ते पसरले.
आता मगाशी मिक्स कसं करायचं दाखवलं होतं. आता आपण मिश्रण बनवलंय आणि मस्तपैकी गोल गोल मंचुरियन तळतोय. भरपूर मंचुरियन्स आहेत, ऑलरेडी झाले. शेप पण मस्त इक्वल शेप आहेत आमचे. मंचुरियन यो जेवायला या, जेवायला. अजून भरपूर आहेत. टाका तो स्मोक.
या, अरे बघा रे इकडे पोरिंदो, काय मेनू आहे आपला आजचा?
या मंचुरियन चिली
मंचुरियन चिली आणि दोन शेफ निकिता आणि पूनम, बडी सिस्टर, छोटी सिस्टर.
छोटी सिस्टर.
वा वा, चायनीजची आठवण, तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
वा वा.
या. वा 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 वा, चांगला कलर आलेला आहे. सॉस मुलं आलाय का?
Green chilli sauce.
Green chilli sauce. अरे वा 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 वा, बाप रे बाप. हा
Red chilli sauce,
okay, red chilli sauce.
Manchurian chilli, Manchurian chilli, Simla मिरची टाकली आहे, ऑनियन, कांदा, सॉसेस. आणि आता आपण टाकणार आहोत.
अतिशय सुंदर सुगंध येत आहे, सुगंध येतोय.
हा हो, thank you.
बापरे. स्माईल इकडे इकडे. हा वा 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 वा. घ्या. हॅलो हॅलो, ए मारशील धार.
काय नाही. आता मंचुरियन. फायनली आपली चिली तयार. बघा मस्त मंचुरियन चिली is ready. ही बघा, ही आमची मोठी आत्या. आत्या हाय कर, हाय. ही एक अजून एक आत्या,
नव्वद नव्वद
ही पेंदरची आत्या, ही मदर, मम्मी, बडी मम्मी अश्विनी ताई. आत्या, किती वर्ष झालं आपलं गणपती आहेत?
किती बऱ्या का नव्वद नव्वद तरी झाले असतील, जास्ती पण होऊ शकतात, पण आम्हाला तेवढा म्हणजे आहे अंदाज आहे.
नव्वद. अच्छा अच्छा. तुम्ही बारके होतास तेव्हापासून आहे?
कार हा कारण आता जुनी माणसं कोण राहिली नाही ना.
हा
आम्हाला फक्त माहिती आहे काय, आमचे ते गणपती हातीन, आम्हाला जशी समजायला लागलं तसे आमचे ते गणपती हातीन आवरच माहिती होता.
हा.
आता आपले कोण जुना राहिला नाही ना माणूस सांगायला का का ते आता समजा अं, कोण आता समजा हवा किंवा ती आत्या ती आत्या असतं, त्यांना माहिती असलं असतं ना आपले ते गणपती आहे म्हणून. म्हणजे कवा हिंडले तो गणपती आहे. आपल्या बोनकोडच्या हाती. हा परफेक्ट शेंगला परफेक्ट शेंगला असता बोनकोडच्या हाती.
बोनकोडच्या आत्याने. ओके, तरी किती वर्ष झाले असतील?
नव्वद पंच्याण्णव तरी होईल हो.
ओके, नव्वद पंच्याण्णव वर्ष झाले आमच्या घरी बाप्पा विराजमान होत आहेत. बघा मस्त गणपती बाप्पा आहे. सुखदेव बाई एकदम मस्त तयार झालेला आहे.
ओलीचा प्रसाद बघा, हावरासारखी खाते कशी. ए हा आमचा भाकरी वाढणारा साई बघा, पोरं सगळी कशी काम करताय. आमची किटू बघा नुसती कामच काम करते, कामारी बाय. वहिनी पण कामच काम करतायत, वाढतात कमी आहेत. अभिनव आलाय आमचा. ये
बस व्हायला
आता याच्या लग्नाची तयारी करायची आहे
या लग्नाला
या लग्नाला.
आणशीच बोलले ते. अरे ब्लॉगर खूप पाटील.
आई जेवतात. युगान हाय कर, हाय कर. भाऊ जेवण कसं आहे हो? सगळे ही निकिताने बनवलेली आहे. हा ही मिक्स आहे निकिता आणि मी केलेली आहे. बघा काय बोलतो. पाणी वाढायला नवीन मेंबर आलेला आहे. हो हो, कुठे म्याव, कुठे म्याव?
टाटा.
दादा आलेले आहेत आणि वहिनी पण आलेले आहेत. छोटा बारक्या, छोटा बारक्या
नवीन ब्लॉगर आले, नवीन ब्लॉगर आले,
अनिकेत मेरे बचपन का दोस्त है.
नवीन नवीन ब्लॉगर आले.
हम चाराना चाराना भी खेलते थे, काय अनिकेत?
आठा आठा.
आठणा आठणा खेलते थे दिनभर दिनभर. बायका बसल्या पण कोण नाचायला उठत नाही. हा नाचायला चला, नाचा हो. ए बच्चा
बच्चाला आयला कंटाळा लगेच बघ तुझं.
सोबत ही आली आता नाचाला. या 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 दादा इथं आता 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 इथं इथं आम्ही बी नाचतावया, आम्ही बी नाचतावया.
सगळी या, सगळी या.
फेऱ्यांचं फेऱ्यांचं लावा. दर्शन आम्हाला गावरे.
माझे वाणीचा चालाचे घोडीचा.
हारलीस गो आदू हारलीस, पेठा खाली पडलीस, पेठ माझा सखा दिला आदूला धक्का.
ये
मारली दया मुलाचा झेला घेतला. ये गो सगळ्यातले पाटील पाहिजे. ये गो.
मस्त बाराची आरती झाली आणि आता आम्ही करणार आहोत मिड नाईट पेट पूजा.
जी पावभाजी,
आज आहे पावभाजी.
पावभाजी, चिवडा होममेड. ही आली आमची बाय प्लेट घेऊन. दोघांची मस्ती बघा. झोपली का ग? झोपली?
सो अशा प्रकारे आजचा दिवसही मस्त गेला. जर तुम्हाला माझे व्लॉग्स आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.